तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
अगदी प्राचीन काळापासून नवरात्रात विशेष व्रत आचरण्याची आपल्याकडे परंपरा आहे. नऊ दिवस दुर्गा देवीची महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती या तीन महत्त्वाच्या रूपाची पूजा मांडली जाते. नवदुर्गेचे नऊ स्वरूप विविध शक्तीचे प्रतिनिधित्व करतात. नवरात्र उत्सव हा आदिशक्तीला आणि स्त्री शक्तीला समर्पित आहे, जी वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक मानलं जातं. निपाणीतील शिवाजीनगर बडबंजी प्लॉट येथे श्री क्षेत्र अंबाबाई देवस्थानच्या प्रवेशद्वाराचे निपाणी मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. प्रारंभी गोंधळी समाजाचे अध्यक्ष अनिल विटेकरी यांनी आमदारांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर आमदार शशिकला जोल्ले, अध्यक्ष अनिल विटेकरी, नगरसेवक विलास गाडीभट्टर, राजू कुंदेशा, विजय टवळे, नगरसेविका नीता बागडे, कावेरी मिरचे, आशा टवळे, मारुती भिसे यांच्यासह उपस्थितांमध्ये मंदिरात महाआरती पार पडली. निपाणीतील बडमंजी प्लॉट येथे श्री क्षेत्र अंबाबाई देवस्थानच्या प्रवेशद्वारासाठी आमदार शशिकला जोल्ले यांच्या आमदार फंडातून पाच लाख रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यामुळे स्थानिक नागरिक व गोंधळी समाजाच्या वतीनं आमदार शशिकला जोल्ले यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी अध्यक्ष अनिल विटेकरी, सेक्रेटरी शिवाजी सुगते, शिवाजी गुरव, माजी अध्यक्ष आप्पासाहेब सुगते, चंद्रकांत सुगते, विठ्ठल सुगते, विलास दडवते, रामचंद्र मस्के, सुरेश वासुदेव, अनिल सुगते, शिवानंद अत्तळगे, आनंदराव भाट, संजय सुगते, पुजारी ओमकार विटेकरी यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
राजमहिमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी साधवी चौरात सारी. आई कृपा करी माझ्यावरी साधवी चौरात सारी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला मामी गोंधळाला ये. उद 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 उद.
जय देव जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, खाली पडलो आता संकट निवारे. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरहरणीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. वदने प्रसन्न होते निर्दाशा, क्लेशापासून सोडवे सोडवे भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर कल्याण झाला पद पंकजलेशा. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, देवळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, पार्वती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देवा. कर्पूर गौरा गौरा निळा, ऐसा शंकर शोभे अंबा वल्हाळा. जय देव जय देवा जय शिवशंकरा, पार्वतेश्वरा. देवी जगता मुक्त शोभतो बरा, झुमझुमते पुरे चरणी गागर्या. जय देव जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देवा. लंबोदर ते सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वती सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. अंबाबाईच्या नावाने.
अंगवर.
श्री क्षेत्र अंबाबाई.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.